लर्निंग पाचवी सहावी पासून.
नाही नाही सर, मग दुसरं सांगितलं काही.
नाही.
काय बोलतो तुम्हाला प्रश्न? हा,
हा, बरोबर हा.
लर्निंग नऊ नऊ वर्ष झाले.
लर्निंग नऊ वर्ष. पण मी आता जे मला काय सांगायचं लक्षात घ्या, हे लर्निंग तुम्ही प्रश्न तुम्ही तयार केला त्यामुळं मला असं सांगायचं, लर्निंग हा शब्द तुम्हाला सगळ्यांना माहिती होता,
लर्निंग लर्निंग वर्ड मध्ये अर्निंग आहे, अर्निंग शब्द आहे. ते विचार अर्निंग वर्ड माहित होता.
त्याच्यात अर्निंग.
ओके. हिंदीवाले फक्त पाहत राहा आणि मराठीवाले ऐका. ओके, लर्निंग हा शब्द तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे. मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की लर्निंग मध्ये पण अर्निंग घडलेला आहे, हिडन आहे, हे कधी समजलं?
मला अगोदर समजलं होतं.
बर, तुला आज समजलं, तुला आजच नववीला समजलं, दहावीला समजलं,
नववीला. नववीला.
मला दहावीला समजलं.
चार महिने झाले. बर,
माझे दहावी माझे दहावीच झाले.
तुमच्याकडे क्लास लावला तेव्हापासून मी अर्निंग करायला लागलो.
ही स्टेप लक्षात ठेवा.
मला मला पण आता जस्ट कळलं.
प्रामाणिकपणा बघा सरांनी काही खोटं बिटं नाही सांगितलं, आता लगेच सांगितलं.
कळालं का? याला सत्य म्हणतात, माहिती का? आणि सत्य ना हे कर्म में लिखा जाता है.
शब्द दोन्ही माहिती आहेत, पण
नाही तर तुम्ही असंच फक्त हे हे तर मला पहिल्यापासून माहिती असं म्हणलात का, तो पण एक अहंकार आहे बरं का, लक्षात ठेवा.
काय
तो पण काय आहे?
हा.
अहंकार आहे. आणि अहंकाराचं स्थान कुठं आहे माहिती का? लर्निंग मोड मध्ये येतं. अर्निंग कन्सेप्टच क्लिअर होत नाही. त्यांना असं वाटलं की अरे येस लर्निंग लर्निंग लर्निंग, पण मी अर्निंग कधी शोधलंच नाही. ते अर्निंग करताय, पण त्या शब्दामधला अर्थ डिस्ट्रीब्युट कसा करायला पाहिजे होता, त्याला स्प्लिटिंग कसा करायला पाहिजे होता, हे आज माहिती झालं असं किती जणांना वाटतं?
दोन्ही वर्ड माहित होते.
एक, दोन, तीन, चार. चार जणांना माहिती झालंय किंवा पाच जणांना की लर्निंग मध्ये पण अर्निंग असतं. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, फक्त लर्निंग करू नका, अर्निंग पण करा. जर तुम्ही दहा दहा वर्षाची झालात, बारा बारा वर्षाची झालात, बारा वर्षापासून शिक्षण घेत असताना लर्निंगच करत असताना तर अर्निंग कधी करणार आहात? अगर हमारे माँ बाप बूढ़े हो जाएंगे और तब आप अर्निंग करोगे तो खड़े कब होगे?
अरे तू
बरोबर आहे का? सिरियसली घ्यायला पाहिजे की नाही? जरा थोडं सिरियसली घ्या. सिरियसली घेतलं. मी यांना सिंपल प्रश्न विचारला बरं का. काय प्रश्न विचारला? काय प्रश्न होता? आता तुम्हाला पहिले तुम्ही अजून लर्निंग मध्येच बरं का, लक्षात
लर्निंग मध्ये.
नाही
ठेवा. मी स्टार्ट कुठून केलं, कारण इकडे जाण्याचा काहीतरी प्रवाह होता. पा काय केलं इकडं मी?
ते ऍड्रेस कोणता आहे ते सांगायचं ना जरा तुम्ही आधी.
सिक्स्टी रेंज काय? नाही नाही, सिक्स्टी रेंज काय? सिक्स्टी रेंज काय?
डाटा व्हॅलिडेशन पासून आपण क्लास.
हा.
एकाच आहे.
परत त्या ठिकाणी रिटर्न जाता आलं पाहिजे. नाही ते एकदा त्या प्रवाहामध्ये गेले की समुद्राकडे जायचं नाही, पाठीमागं पण आलं पाहिजे ना.
हम्म,
कपारीला डोकं आलं.
एकदा प्रश्न विचारल्यानंतर आपण ज्या प्रॅक्टिकल मध्ये होतो त्या प्रॅक्टिकल मध्ये तुम्हाला प्रश्न क्रिएट केल्यानंतर तुम्हाला ते सांगायला पाहिजे, ते समजलं पाहिजे, पाठीमागं जाता आलं पाहिजे ना. आणि ते जर जाता येत नाही, तुम्हाला असं वाटतंय मी तुम्हाला लर्निंग करतोय आणि तुम्ही लर्निंग करताय, पण तुमच्या डोक्यामध्ये फक्त लर्निंग मोडच चालू आहे का अर्निंग मोड चालू आहे?
जस्ट कळालं पाहिजे.
सगळ्यात मोड कोणता माहिती का? नेटवर्क मोड पाहिजे. हा, एअरप्लेन मोड काम करत
नाही.
तो म्हणतो not reachable, तुम्ही रिचेबल नाहीये. तर हा नेहमी काम करता असला पाहिजे आणि ट्वेंटी फोर आवर काम करता असलं पाहिजे. नाही तर झोपेतून म्हटलं कोण आहे असं नाही झालं पाहिजे, बरोबर? अचानक नकोय. त्यामुळे तुम्ही जे लर्निंग करता, मला अजूनही तुमचं खरंच प्रामाणिकपणे असं वाटतं तुम्ही सिरियसली घेत नाही, टाइमपास चाललाय मला तरी असं वाटतं आता. आणि टाइमपास करण्यासाठी तुमच्याकडे काय आहे, सगळ्या प्रकारचे साधनं तुमच्याकडे इलेक्ट्रॉनिक आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. एवढ्या वर्षापासून एवढा डाटा, इतने साल से मैंने आपको जब देखता हूँ ना तभी पता चलता है कि आपको लैंग्वेज चेंज करनी पड़ेगी. जब इधर देखता हूँ तो पता नहीं चलता कि आप है क्या नहीं है. म्हणजे तुम्हाला सांगा, मला त्या क्षणाला त्या सिच्युएशन मध्ये लँग्वेज चेंज करायचं म्हणजे सोपं वाटतं तुम्हाला? सोपं आहे?
नाही.
अरे ट्रान्सलेटिंग करणं म्हणजे सोपं नाहीये, खूप डिफिकल्ट आहे ते. त्या क्षणाला तुमचा ब्रेन काय काम करतोय, त्या सिच्युएशन मोड मध्ये लगेच काय करतोय, ट्रान्सलेट करतोय पाहतो. आणि त्याला एनर्जी का थोडी लागते का?
जास्त.
मॅक्सिमम एनर्जी लागते. तो पता चलना चाहिए आपको कि आप सिर्फ लर्निंग मत करो, अर्निंग का भी सोचो. लर्निंग का मोड ही यही है कि अर्निंग की सोच होनी चाहिए आपके सामने, कि मैं जितना भी सीखूंगा तो मैं अर्निंग के लिए कर रहा हूं. और हर कंपनी का उद्देश्य एक ही है कि जब आप इंटरव्यू लेते हो तो उनका मतलब यही होता है, अगर एक लाख का यहाँ पे जॉब वैकेंसी ओपन है तो ये बताता है, अगर आप एक कैंडिडेट अप्लाई कर रहे हो तो ये बताता है आपके पास दो लाख का नॉलेज होना चाहिए.